आज मस्त असा गोड पदार्थ बनवत आहोत. रव्याचा शिरा अनेकदा खाल्ला असेल तर आज आपण बनवायला सोपा, पौष्टिक आणि पारंपरिक रेसिपी असलेला गव्हाचा शिरा बनवत आहोत. बनवायला एकदम सोपा आहे, चवीला देखील छान आहे. तर बनवायला सुरुवात करूया. गव्हाचा शिरा आपण बनवतो त्यासाठी तुपाचं प्रमाण थोडंसं जास्त लागतं. सपोज 1 वाटी जर आपण तूप घेतलं तर 1 वाटी तुपासाठी आपल्याला पीठ लागणार आहे साधारणतः 1 ते 1.25 वाटी पीठ लागणार आहे गव्हाचं. जे नॉर्मल आपण चपातीला बनवण्यासाठी घेतो तेच पीठ वापरायचं आहे. आता इथं हलकंसं हे तूप गरम झालं की गव्हाचं पीठ आपण टाकून घेतलेलं आहे आणि हे चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. भाजताना काय करायचं, गॅसची फ्लेम जी आहे ना ती लो फ्लेमवरच आपल्याला हे भाजायचं आहे. पीठ जेवढं जास्त छान भाजलं जाईल तेवढे या शिऱ्याची चव जी आहे ना ती छान लागते. पीठ अजिबात जळता कामा नये, त्याच्यामुळे कंटिन्यू आपल्याला हे असं मिक्स करत राहायचं आहे. तर एक 7 ते 8 मिनिटानंतर इथे पाहू शकताय कलर देखील चेंज झालेला आहे आणि पीठ एकदम हलकं झाल्यासारखं दिसत आहे. इथं पाहू शकता एकदम हलकं असं व्हायला लागलेलं आहे आणि कलरही चेंज झालेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पीठ जसं जसं हे भाजत येईल ना तसा याचा सुगंध एक यायला सुरुवात होते. आता हे बऱ्यापैकी भाजत आलेलं आहे तर मी याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकलेले आहे. तुम्ही शेवटी देखील टाकू शकता, पण हे पिठामध्ये इथं चांगले असे भाजले जातील, त्याच्यामुळे पीठ भाजत आल्याच्या नंतर आपल्याला हे टाकायचे. सुरुवातीलाच जर टाकलं तर पीठ पूर्ण भाजेपर्यंत ते जळाले जातील किंवा खाताना कडवटपणा जाणवेल. इथे पाहू शकता पीठ जे आहे ना एकदम व्यवस्थित असं भाजलेलं आहे आणि असं एक हलकं झालेलं आहे, फुलल्यासारखं वाटत आहे. इथे पाहू शकता. आता एका साईडला मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पीठही आपलं इथं पाहू शकता एकदम मस्त असं भाजलेलं आहे, सुगंधही छान असा येत आहे. तर इथे मी बाजूला पाणी गरम करायला ठेवलं आहे. तर थोडं थोडं पाणी टाकायचं आहे याच्यामध्ये, एकदम पाणी टाकायचं नाही आहे. तर इथं पाहू शकता गरम आहे, त्याच्यामुळे एकदम पिठाला जाळी पडल्यासारखं देखील सुरुवातीला दिसत आहे. गुठळ्या होणार नाही त्याच्यामध्ये, ही काळजी घ्यायची आहे. तर गरजेनुसार पाणी आपल्याला लागेल तसं टाकत जायचं आहे. पीठ जर थोडंसं जास्त असेल तर पाण्याचं प्रमाण कमी जास्त लागू शकतो. आता यानंतर इथे साखर घालून घ्यायची आहे. तर 1 वाटी तूप आहे, 1 ते 1.25 वाटी पीठ आहे, तर त्या प्रमाणामध्ये साखर घातलेली आहे. खूप गोड तुम्हाला आवडत असेल तर सेम प्रमाण म्हणजे 1 वाटी साखर घालू शकता. जर कमी गोड हवं असेल तर थोडीशी साखर कमी घालायची आहे. 1-2 चिमूट मी इथं मीठ टाकलेलं आहे, गोडाचा पदार्थ आहे म्हणून. आणि चांगला आता हे मिक्स करून घेऊया. एकदम लुसलुशीत असा हा शिरा दिसत आहे, मऊ मऊ, आणि सगळी साखर देखील व्यवस्थित मिक्स झालेली आहे. 2 मिनिट लो फ्लेमवरच झाकण ठेवून एकदा वाफ काढून घेतलेली आहे. म्हणजे छान अशी वाफ मुरली म्हणजे चव जी आहे ना छान येते. थोडंसं याच्यामध्ये कुटलेली वेलची टाकलेली आहे आणि राहिलेले जे तूप आहे ते आता आपण इथे वापरणार आहोत. वरून असं शिरा झाल्याच्या नंतर तूप वापरलं म्हणजे त्याला चकाकी छान येते, चवीला देखील छान लागतो. इथे पाहू शकता, इथे हा मिक्स करतानाच एकदम तूप असं छान असं जाणवत आहे, मस्त असं तुपाचा देखील सुगंध येत आहे. आणि असा शिरा खायला मुलं देखील खूप आवडीने खातात, गिळला तरी पटकन पोटात जातो, त्याच्यामुळे छान लागतो खायला. कधी करा, आवडीने खातील, सोपं आहे. फक्त पीठ भाजण्यासाठी वेळ लागतो, पण जेवढं छान पीठ भाजू तेवढा शिरा देखील छान होतो. पारंपरिक रेसिपी आहे, घरी नक्की करून पहा आणि सर्वांना नक्कीच आवडेल. आणि यातले जे काजू बदाम आपण जे काही ड्रायफ्रूट्स टाकाल ते देखील चांगले असे रोस्ट झालेले आहेत. तूप जास्त वापरलेलं आहे त्याच्यामुळे पाहू शकता एकदम मस्त असा हा शिरा जो आहे ना आपला तयार झालेला आहे. घरी नक्की करून पहा आणि जर हा शिराची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या सगळ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच एका गोड रेसिपीसह, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.